नवीन वर्ष 2024 सुरू झाले आहे. नवीन वर्षातील महत्त्वाचा सण मकर संक्रांती ही जानेवारी महिन्यात साजरी होणार आहे. या दिवशी सूर्य उत्तरायण असताना मकर संक्रांतीशी संबंधित काही विशेष उपाय केल्यास वर्षभर धन, सुख आणि नोकरीमध्ये अडचणी येत नाहीत असे म्हटले जाते. मकर संक्रांती कधी आहे? 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरेकडे सरकतो. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात दर्शवितो आणि भारतात तो पिकांच्या आगमनाचा उत्सव साजरा करण्यासाठी साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचे आयोजन केले जाते. या दिवशी गंगेत स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. मकर संक्रांतीसाठी शास्त्रांमध्ये 10 उत्तम उपाय सांगितले आहेत, जे केल्याने माणसाचे निद्रिस्त भाग्य जागृत होते. मकर संक्रांतीसाठी उत्तम उपाय असे करा स्नान. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य त्यागराज शनिदेवावर कोपला आणि आपल्या घरी गेला. असे मानले जाते की या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून स्नान केल्याने शनिदेव प्रसन्न होतो. 7 अश्वमेध यज्ञ केल्याने साधकाला समान पुण्य प्राप्त होते. हवनाचे हे फायदे होतील. मकर संक्रांतीच्या दिवशी घरी आंब्याच्या लाकडाने हवन करा. यामध्ये गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करताना तीळ अर्पण करा. असे मानले जाते की याने घरात सुख समृद्धी येते, रोग संपतात, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. सूर्याला अर्घ्य. मकर संक्रांतीचा दिवस सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. पाण्यात लाल चंदन, लाल फुले, काळे तीळ आणि गूळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. त्यामुळे मानसन्मान वाढतो, करिअर सूर्यासारखे चमकते. शृंगाराच्या वस्तू दान करा. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित स्त्रिया हळदी कुंकूचा विधी करतात. विवाहित स्त्रिया त्यांच्या विवाहाचे रक्षण करण्यासाठी एकमेकींना हळद आणि कुंकू लावतात आणि विवाह साहित्याचे वाटप करतात. असे मानले जाते की यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि सौभाग्य वाढते. लक्षात घ्या की सुहागासाठी सामग्री 14च्या संख्येत असावी. या गोष्टींचे दान करा. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी तीळ, घोंगडी, लाल वस्त्र, लाल मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग डाळ, खिचडी, गूळ आणि काळी उडीद डाळ दान केल्याने शनी, राहू, केतू आणि सूर्याची शुभफळ प्राप्त होते. माणूस श्रीमंत होतो. पशुपक्ष्यांची सेवा. या दिवशी गायींना हिरवा चारा, मुंग्यांना साखर आणि पीठ, माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना बाजरी देणे शुभ मानले जाते. त्यामुळे पैसा येण्याचा मार्ग सुकर होतो. काळे तीळ. मकर संक्रांतीच्या दिवशी मुठभर काळे तीळ कुटुंबाच्या डोक्यावर 7 वेळा प्रहार करा आणि उत्तर दिशेला फेकून द्या. असे मानले जाते की यामुळे रोग बरे होतात, कर्जाच्या समस्येतून सुटका मिळते. पितृ वर्षभर प्रसन्न राहतील. पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने आणि मकर संक्रांतीच्या दिवशी श्राद्धविधी केल्यास पितृ वर्षभर प्रसन्न राहतात. कुटुंबात वंशवृद्धी होते, वैवाहिक जीवन आनंदी राहते, आशीर्वाद घडतात.
तुपाचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाचे सेवन आणि दान केल्याने कीर्ती आणि भौतिक सुख प्राप्त होते. या वस्तू घरी आणा. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस, तांबे, सुहाग साहित्य, तीळ, झाडू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे प्रगती होते, व्यवसायाचा विस्तार होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे आणि दान करणे याला शास्त्रात खूप महत्त्व दिले गेले आहे. तिळगुळ, तिळाचा लाडू खाणे आणि तिळाचे दान करणे या दिवशी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान केवळ या जीवनात सुख समृद्धी देत नाही, तर अनेक जन्मांचे पुण्यही देते. आज आम्ही तुम्हाला अशाच 6 गोष्टींबद्दल सांगत आहोत ज्याचे दान मकर संक्रांतीच्या दिवशी केल्याने तुमच्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती मजबूत होते. यावेळी मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही या गोष्टी दान करू शकता. तिळाचे दान. मकर संक्रांतीला तीळ संक्रांती असेही म्हणतात. या दिवशी तीळ दान केल्याने खूप फायदा होतो. यामुळे शनिदोष दूर होतो. याशिवाय भगवान विष्णू, सूर्य आणि शनिदेव यांचीही पूजा या दिवशी करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले अन्नपदार्थ मंदिरात किंवा गरजू व्यक्तीला दान करा. ब्लँकेट. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब व्यक्तीला ब्लँकेट दान करा. असे केल्याने राहूचा अशुभ प्रभाव तुमच्या कुंडलीतून दूर होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब, असहाय्य, गरजू लोकांना काळे ब्लँकेट दान करा. लक्षात ठेवा, हे ब्लँकेट वापरलेले नसावे. गूळ. ज्योतिषशास्त्रात गुळाचा संबंध गुरुग्रहाशी आहे. मकर संक्रांत रविवारी येत आहे. या दिवशी गुळाचे दान करणे शुभ मानले जाते. खिचडी. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणे खूप महत्त्वाचे आहे, कारण संक्रांतीच्या दिवशी मकर संक्रांतीच्या खिचडीमध्ये तांदूळ, उडीद डाळ आणि हिरव्या भाज्यांचा वापर केला जातो. या गोष्टी शनी, बुध, सूर्य आणि चंद्राशी संबंधित आहे. या दिवशी खिचडी खाणे आणि दान केल्याने या सर्व ग्रहांची कृपा होते. तूप. मकर संक्रांतीच्या सणावर तुपाचे दान करणे देखील खूप शुभ मानले जाते, कारण तुपाचा संबंध सूर्य आणि गुरुशी आहे. मकर संक्रांतीचा सण हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे आणि अशा स्थितीत तूप दान केल्याने कुंडलीतील सूर्य आणि गुरु बळकट होतात. हे दोन्ही ग्रह जीवनात यश, सुख, समृद्धी आणि सन्मान घेऊन येतात. उडदाची डाळ. ज्योतिषशास्त्रात उडद हे शनिग्रहाशी संबंधित मानले जाते. मकर संक्रांतीला खिचडी दान करण्याबरोबरच उडदाचे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही उडीद डाळ दान करू शकता. असे केल्याने ज्या लोकांना शनीची साडेसाती किंवा ढयाचा त्रास होत आहे त्यांना त्यातून आराम मिळू शकतो. जेव्हा सूर्य दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्या राशी परिवर्तनाला संक्रांती म्हणतात. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तिला मकर संक्रांत म्हणतात. यावेळी संक्रांतीचा सण 2 दिवस साजरा केला जाणार असून काही लोक हा सण 14 जानेवारीला तर काही जण 15 जानेवारीला साजरा करतील. या दिवशी स्नान, दान आणि धार्मिक कार्य केले जातात. असे मानले जाते की या दिवशी दान केल्याने अनेक पटींनी चांगले फळ मिळते. शास्त्र आणि पुराणात या दिवसाचा लाभ घेण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने कुटुंबात सुखशांती राहते आणि आर्थिक संबंधित समस्याही दूर होतात.
जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी करावयाच्या या उपायांबद्दल. मंत्राचा जप. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागर, गंगा नदी इत्यादी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. म्हणून या दिवशी पाण्यात गंगाजल, तीळ आणि सप्तमृत्तिका मिसळून स्नान करावे आणि नंतर गंगा मैयाचे ध्यान करत उत्तर दिशेकडे तोंड करून स्नान करावे. तसेच स्नान करताना गंगे, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू, कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु या मंत्राचा जप करावा. असे केल्याने पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. वस्तूंचे दान. सूर्य आणि शनिदेवाची कृपा प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, खिचडी आणि धार्मिक पुस्तकांचे दान करणे खूप शुभ मानले जाते. खिचडी बनवून गरीब आणि गरजू लोकांना खायला द्या. तसेच तीळ व धार्मिक पुस्तके दान करा. तसेच भगवान विष्णूला तीळ अर्पण करावे. असे केल्याने घरात सुखशांती राहते आणि धनात वृद्धी होते. या दिवशी शनिदेवाची पूजा करून काळे तीळ आणि गुळाचे लाडू खाल्ल्याने सूर्य आणि शनी दोघांचीही कृपा होते. मकर संक्रांतीच्या दिवशी मूठभर काळे तीळ घेऊन घरातील सर्व सदस्यांच्या डोक्यावर 7 वेळा फिरवून घराच्या उत्तर दिशेला टाकावे. असे केल्याने घरात समृद्धी राहते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. यासोबतच काळ्या तिळाचे लाडू, लोकरीचे कपडे, काळे तीळ, गूळ आणि रेवडी दान करणे पुण्यकारक मानले जाते, कारण या गोष्टी सूर्य आणि शनीशी संबंधित आहेत. महालक्ष्मी प्रसन्न होते. संक्रांतीच्या दिवशी सकाळी 14 कवड्या घ्या आणि दुधात केशर मिसळून त्यांना आंघोळ घालून मग गंगेच्या पाण्याने स्वच्छ करून लाल कपड्यात महालक्ष्मीसमोर ठेवा. त्यानंतर 2 दिवे लावा, एक तुपाचा आणि दुसरा तिळाच्या तेलाचा. लक्ष्मी देवीच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा आणि डाव्या बाजूला तिळाच्या तेलाचा दिवा ठेवावा. यानंतर शंख हातात घेऊन ओम संक्रांत्यय नमः या मंत्राचा 14 वेळा जप करून सिद्ध करा. त्यानंतर दुपारी 12 वाजता शंख उचलून पर्स, कपाट, भांडार इत्यादी ठिकाणी ठेवा. नंतर दिव्याचे स्थान बदला, उजवीकडचा डावीकडे आणि डावीकडचा उजवीकडे ठेवा व दिवा सतत तेवत ठेवा. संध्याकाळी घराच्या दारावर तुळशीला तुपाचा दिवा आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावा. असे केल्याने माता लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. कुंडलीत सूर्य आणि चंद्राची स्थिती आहे बलवान. मकर संक्रांतीच्या दिवशी गायींना हिरवा चारा खायला द्यावा, तसेच पक्ष्यांना खायला द्या. असे केल्याने चंद्र आणि शुक्र दोष दूर होतात, तसेच त्यांचे कुंडलीतील स्थान देखील मजबूत होते. तसेच पितरांच्या शांतीसाठी या दिवशी पाणी अर्पण करावे. पितरांना जल अर्पण केल्याने घरात आरोग्य, सुख, समृद्धी येते आणि पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. दुसरीकडे सुख आणि सौभाग्य वाढीसाठी विवाहित महिलांनी 14 संख्येत सौभाग्याच्या वस्तू दान कराव्यात.
काळ्या तिळाचे तोडगे. ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदोष किंवा शनी साडेसाती अडीचकी सुरू आहे त्यांनी पौष महिन्यातील शनिवारी वाहत्या पाण्यात काळे तीळ सोडावे. यामुळे शनिदेवाच्या प्रकोपापासून सुटका होते. पौष महिन्याच्या शनिवारी काळ्या तिळाचे दान केल्याने राहू केतूच्या अशुभ प्रभावातून दिलासा मिळतो. या व्यतिरिक्त कालसर्प योग आणि पितृदोषातून मुक्तता होते. पौष महिन्यातील प्रत्येक शनिवारी काळे तीळ आणि काळे उडद काळ्या कपड्यात बांधून गरिबाला दान करा. यावेळी काही पैशांचंही दान करा. यामुळे आर्थिक अडचण दूर होते. वारंवार आर्थिक अडचण येत असेल तर कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत एक मुठी काळे तीळ ओवाळून घराच्या उत्तर दिशेला फेका. यामुळे आर्थिक चणचण भासत नाही. तुमच्यावर संकटांचा डोंगर उभा राहिला असेल आणि संकट संपण्याचं नाव घेत नसेल तर ओम नमो वासुदेवाय या मंत्राचा जप करा. शनिवारी दुधात काळे तीळ टाकून पिंपळाला द्या. यामुळे वाईट काळापासून सुटका होते. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.